त्याच्यानंतर त्याच तोच काळ होता साधारण जेव्हा विवेकची आणि माझी मैत्री झाली आमच्या दोघांची.
हं.
मग आम्ही एक प्रोजेक्ट करायला सुरुवात केली एकत्र आणि मग कालांतराने मग आम्ही लग्न करायचं ठरवलं. लग्न झालं. लग्न व्हायच्या एक वर्षभर आधी माझ्याकडे एकदम खूप तुफान काम परत यायला लागलं आणि मी आमचं लग्न झालं तेव्हा मी पाच का सहा मालिका करत होते आणि महिन्यातून जवळपास अठ्ठावीस एकोणतीस दिवस रोज माझं काम असायचं. तर मी सगळ्या माझ्या डिरेक्टर्सना थोडा मस्का लावून ठेवला होता की माझं नवीन लग्न झालं आहे, मला एक तास उशिरा बोलवा आणि एक तास लवकर सोडा. सो असं मग मी रात्री घरी पोचायची, मग आम्ही रात्री गप्पा मारत बसायचो बारा साडेबारा वाजेपर्यंत. सो हा आमचा रोजचा रतीब होता तेव्हा. आणि त्याच्यानंतर मुलगी झाली माझी, त्यावेळेला मी अल्पविराम नावाचा शो करत होते आणि आणि विपुलनी जेव्हा मला त्या मालिकेसाठी बोलवलं तेव्हा मी त्याला सांगितलं होतं की माझं दीड वर्ष झालं आहे लग्नाला आणि we are thinking about starting a family.
हं. हो. आणि ती आम्ही पाहायचो टेलिव्हिजनवर.
तर तो म्हणाला, अगं माझी हिरोईन प्रेग्नंट होते याच्यात, सो असं तुमचं काही तुम्ही जर ठरवलं मध्ये आणि जर तुला दिवस वगैरे गेले तर तू मला सांग, मग आपण त्या पद्धतीने आपण कथानक नेऊया पुढे.
हं. तो दाखवते. हां. शूट. हां, हां.
So that's how I signed Alpaviram.
हो.
आणि ती खरी प्रेग्नन्सी होती त्या पूर्ण, that was my daughter yeah.
ओह really? Oh!
आणि त्यानंतर मग तरी मी काम करत राहिले, पण त्यानंतर माझा मुलगा जेव्हा झाला तेव्हा मी म्हटलं की आता थोडंसं म्हणजे एक आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे तरच ते आपण संपन्न आयुष्य म्हणतो.
हं, हं, हं. हं. बरोबर.
तर आई होण्याचा अनुभव पण तर घेऊ दे मला, मी सारखं आपलं यांना सोडून कामावर जाते रोज आणि खूप माइलस्टोन्स मुलांचे काही काही मिस करते मी.
हं, हं, हं.
तर मला कुठेतरी आतून मी खूप अनकम्फर्टेबल होते. तर मला त्यांच्याबरोबर I wanted to spend time with them, म्हणून मग मी विवेकला सांगितलं तर मी तीन चार वर्षाचा ब्रेक घेते आणि मी घरी बसते. तर तो म्हणाला नाही असं नको करूस, you have to keep working, नाहीतर you lose it.
हं.
तर मी म्हटलं नाही. त्याला पण असं वाटलं असेल कदाचित की एक डील ब्रेकर असतो ना, आपण ज्या व्यक्तीशी लग्न केलं आहे, एक वर्किंग वुमनशी मी लग्न केलं आणि आता ती एक होममेकर म्हणायचं म्हणते, व्हायचं म्हणते.
बरोबर. हं. हं.
पण then I bounced back, कारण तीन चार वर्षातच मी असंभव मालिका सुरू केली.
हो.
त्याच वेळेला सारेगमप सुरू झालं. सारेगमप खूप कन्व्हिनियंट होतं कारण आठवड्यातून एक दिवस शूटिंग असायचं.
एक दिवस असायचं. हो.
आणि असंभव आणि अनुबंध सिरियल्स मी मी प्रोडक्शन एवढ्यासाठी सुरू केलं की मी माझ्या वर्किंगच्या वेळा ज्या होत्या त्या मी स्वतः डिसाईड करत होते. कारण जेव्हा तुम्ही ॲक्टिंग करता तेव्हा तुम्ही कोणाच्या तरी you're on someone else's call, त्याच्यामुळे तुम्ही नऊच्या शिफ्टला जर तुम्हाला पोचायचं असेल तर पोचायलाच लागणार तुम्हाला. तर मी ह्याच्यात माझं ऑफिस असं मॅनेज करायची की मुलं शाळेत असायची तेव्हा मी काम करायची आणि त्यांची घरी यायची वेळ झाली की मग मी घरी यायची परत ऑफिसमधून.
हां. तुम्ही असा विचार कर केलाय कधी की लग्न चा विचार करणं आणि लग्नानंतर ल लाईफ, लग्न केल्यानंतरचं लाईफ हे खूप सक्सेसफुल राहिलंय तुमचं, म्हणजे असं पाहिल्यावर वाटतं.
हं.
तर लग्न हे कुठेतरी तुमच्या आयुष्यामध्ये एक अ, काय म्हणतात अ, ते सक्सेस हे म्हणतात ना, चार्म तुमचा आहे का?
हं, हं.
म्हणजे तुम्ही कसं लकी चार्म म्हणून बघता?
लकी चार्म. माहिती नाही. I mean now that you have said it, मी आजपर्यंत कधी विचार नाही केला.
म्हणजे मी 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 असं अ, तुमचा एक ग्राफ पा पाहतेय, जास्त चांगलं वाटतंय कंपेअर टू आधी.
मी actually I have never thought about this. आता मी जरा विचार करीन ह्याच्यावरती. <laughs> कारण अ, लग्नाआधी, लग्नानंतर असे दोन
म्हणजे विवेकजी विवेकजी लकी चार्म म्हणजे काय म्हणतात आपण लग्न विवेकजी हे जे उलटं असायला हां.
पाहिजे ना, मी पाहिजे ना त्याच्यासाठी लकी चार्म.
तुमच्या म्हणजे ऑफकोर्स ते असणार, पण तुमच्यासाठी मी म्हणते तुम्ही त्या पर्स्पेक्टिव्हनी कसं पाहता?
<laughs>
म्हणजे विवेक अग्निहोत्री तुमच्या आयुष्यात आल्यानंतर?
हां, मे बी. पण मला थोडं अजून जरा व्यवस्थित बघायला लागेल याच्याकडे to actually know the truth. But I see your point. पण एक गोष्ट नक्की आहे, मग विवेक आयुष्यात आल्यानंतर मा मी अ, खूप बदलले. अ, सहिष्णुता खूप आली माझ्यामध्ये. <laughs> नाही, ती मुलं झाल्यानंतर येतेच, कोणत्याही बाईमध्ये येणं फार स्वाभाविक आहे.
हं.
पण अ, जी माझी एक अ, माझ्या ज्या आवडीनिवडी होत्या त्या मला वाटतं कुठेतरी त्याचा समन्वय खूप छान झाला आमच्या दोघांचा.
हं. हं, हं, हं.
त्यालाही पुस्तकांची आवड, मलाही पुस्तकांची आवड, त्याला सिनेमाची आवड, मला सिनेमाची आवड, त्याला म्युझिकची आवड, मला म्युझिकची आवड. आणि असं असून सुद्धा आमचे जॉनर्स नेहमी वेगळे होते. म्हणजे मला जर मी मी पुस्तकं वाचायला मला जर आवडतात तर मी मला जर कुठे हिस्ट्री वाचायला आवडतं, मला नॉन फिक्शन वाचायला आवडतं, मला मी कधीतरी फिक्शन वाचलं तर मला सस्पेन्स थ्रिलर्स आवडतात वाचायला.
ओह! हं.
विवेक क्वांटम फिजिक्स वाचतो, विवेक फिलॉसॉफी वाचतो, तो स्पिरिच्युअलिटीबद्दल वाचतो. म्युझिकमध्ये मला मला इझी लिसनिंग, पॉप किंवा क्लासिकल हे मला आवडतं.
हं. हं.
विवेकला हेवी मेटल आवडतं, विवेकला जाज आवडतं.
ओह!
सो आमचे म्हणजे आवडीनिवडी एक असल्या ना तरीसुद्धा काय म्हणतो ते सोर्सेस त्याचे खूप वेगळे आहेत.
हं, सोर्सेस वेगळे वेगळे.
सिनेमा पण त्याला खूप वेगळ्या पद्धतीचा त्याला आवडतो बघायला, मला खूप वेगळ्या पद्धतीचा आवडतो. त्याच्यामुळे आमचं म्हणजे प्रत्येक बाबतीत सहमत होतं, पण आम्ही ओव्हरलॅप कधी नाही केलं एकमेकांवर.
हो.
की असं नाही की एकाच पुस्तकावर आम्ही रात्री भांडतोय की नाही तू वाचायचं का मी वाचायचं, असं नाही झालं कधी.
आणि हा मुद्दा कदाचित एखाद्या सक्सेस मॅरेजच्या मागचं पण हे असतं, की तुम्ही अ, भले वेगळे आहात, पण तुमच्यातलं अंडरस्टँडिंग समजून घेणं, की ओके, he is different पण ओके.
हां, ते एक खूप चांगली हे आहे, सेईंग आहे की always have your tea together but not from the same cup.
हं. Yes. <laughs>
So I think You know having someone by your side who understands you आणि who also respects your space हे फार गरजेचं असतं.
Yes.
आणि आपण हे प्रत्येक वेळेला फक्त एक्सपेक्ट करतो आणि आपल्याकडनं दिलं जात नाही. मला वाटतं आमच्या बाबतीत आम्हाला दोघांना याची जाणीव होती आणि फक्त फिजिकल स्पेस नव्हे तर इमोशनल आणि सायकोलॉजिकल स्पेस पण, क्रिएटिव्ह स्पेस पण देण्याची गरज असते कधी कधी एकमेकांना आणि ती आम्ही भरपूर देतो.
हं. हं.
आणि आता तर जास्ती स्पेसची गरज वाटते, कारण आम्ही कायम एकत्र असतो, आम्ही कामही एकत्र करतो, त्यामुळे we definitely need our space sometimes.
सिनेमांवर थोडं येऊया. तुम्ही जसं म्हटलं मगाशी, की तुम्ही जास्तीत जास्त कलात्मक जे सिनेमे आहेत, आर्ट अ, स्टाईलचे ते सिनेमे जास्त केल्याने आम्हाला तशा लक्षात आहात. पण कमर्शियल सिनेमाही त्यावेळेला तितकाच ताकदीचे तुम्ही केलेत. पण त्यामध्ये जो डिफरन्स आहे, अ, खूप वेगळेपणा आहे. दोन्हीतली ॲक्टिंग म्हणा, त्याचं प्रेझेंटेशन म्हणा, त्याचं ते सगळंच, सगळंच वेगळं आहे. त्याची गणितं वेगळी आहेत लोकांपर्यंत पोहोचायची. मग तुमची जी आवड आहे, तुम्ही ती कशी एक फिक्स केलीत, की नाही बाबा मला हेच आवडतं, मला हेच करायचं, हे मी करेन, पण माझं फार झुकतं माप इकडे असेल, असं काही ठरवलेलं का त्यावेळेला? आणि त्याचा काही फायदा झाला का आणि की तोटा झाला तर तो कसा झाला?
मी आहे ना दोन्ही करून बघायचं ठरवलं होतं, म्हणजे कमर्शियल सिनेमासुद्धा. एक आहे रिअलिझम आणि एक आहे फॅन्टसी, हे अशी दोन वेगळी वेगळी जगं आहेत दोन्ही.
हं.
एकामध्ये तुम्हाला हायपर रियालिटीमध्ये घुस घुसावं लागतं. म्हणजे सुस्मन नावाची फिल्म जेव्हा आम्ही केली होती तेव्हा त्याच्यामध्ये तर अगदी तेल लावून वेण्या बिण्या घातल्या होत्या, नो मेकअप आणि हळद लावली होती चेहऱ्याला,
हं. हं, हं. हं.
कारण ते तिकडे तशा त्या पोचमपल्लीच्या गावात तशा मुली वावरतात.
हं. हं, हं.
आणि इकडे म्हणजे एवढा ग्लॅमरस मेकअप आणि हेअरस्टाईल्स आणि कॉस्ट्युम्स आणि सगळं तुमचं फक्त तुम्हाला खूप सुंदर आणि ग्लॅमरस दिसायचं आहे आणि प्रत्येक चित्रपटात तुम्हाला तसंच दिसायचं आहे.
हं. हं.
म्हणजे तुम्ही रडताय जरी तरीसुद्धा रडताना सुद्धा तुम्ही सुंदर दिसायला पाहिजे.
हं.
असा एखादा सीन असेल की रात्री झोपून उठलाय तरीसुद्धा ती लिपस्टिक पूर्ण लिपस्टिक, आय मेकअप, बाबा झोपेतून उठलं तरी आहे.
लिपस्टिक.
सो ह्या गोष्टींनी <laughs> मला कधी कधी खूप प्रॉब्लेम व्हायचा. मी खूप रिअलिस्टिक करायचा प्रयत्न करायची.
हं.
मग मला डिरेक्टर सांगायचं, नहीं अच्छा नहीं लग रहा है, वो थोडासा आप लगा लो लिपस्टिक वगैरे. म्हटलं सो के उठी है, कैसे होगी लिपस्टिक.
हं, हं. हं.
सो हे मला माझे वेगळेच प्रश्न मला पडायचे सेट्सवरती. आणि मला एकंदर असं रिअलाईज झालं की intense acting is something that I enjoy most.
हं.
त्याच्यानंतर I realize that acting is something that I enjoy most, कारण जेव्हा तुम्ही फॅन्टसी चित्रपट करता त्याच्यामध्ये तुमचा भर चांगलं दिसण्यावरती असतो, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यात ॲक्टिंग करता येत नाही. कारण जर रडायचं असेल तर ते रडताना सुद्धा आपल्याला चेहरा कसा सुंदर ठेवून रडायचा ह्याकडे तुमचं जास्ती लक्ष असावं लागतं, कारण that is what that cinema is.
जास्त. हं.
म्हणजे काही त्याच्यात काय करेक्ट इनकरेक्ट वगैरे मी म्हणत नाही, पण that is the reality of that cinema आणि मला नाही जमत ते करायला.
हं.
सो मी म्हटलं मग आपण तेच करूया ना की ज्यात जे आपल्याला जमतं आणि जे आपल्याला करायला आवडतं.
जमतं. हं.
ज्या दोन्ही गोष्टी आपल्याला आवडत नाही त्याच्यासाठी पाठीमागे आपण फक्त एक लोकांच्या समोर यायचं म्हणून का आपण जावं? त्यापेक्षा जेव्हा माझ्याकडे असे हे नसतील, प्रोजेक्ट्स नसतील, तेव्हा then I would rather sit at home आणि इन्व्हेस्ट इन my children.
हं.
मग त्याचे मला जास्ती प्रॉफिट्स मिळणार आहेत पुढे.
हं. बरोबर.